आजच्या इंटरनेट युगात आपण social media, online banking, shopping किंवा ईमेलसारख्या अनेक डिजिटल साधनांचा वापर करतो. या सगळ्या प्रक्रियेत आपली वैयक्तिक माहिती ऑनलाईन जगात पोहोचते. त्यामुळे सायबर सुरक्षा ही केवळ तांत्रिक बाब राहिलेली नाही, तर प्रत्येक सामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत झालेली आहे. सायबर सुरक्षा म्हणजे आपल्या संगणक, मोबाईल आणि इंटरनेटवरील डेटाला सुरक्षित ठेवण्याची प्रक्रिया. आज हॅकिंग, फिशिंग, मालवेअर, डेटा चोरी अशा प्रकारच्या घटना वाढताना दिसतात. चुकीच्या लिंकवर क्लिक करणे, अनोळखी ईमेल उघडणे किंवा कमकुवत पासवर्ड ठेवणे यामुळे आपली माहिती चुकीच्या हातात जाऊ शकते. आपली माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी काही मूलभूत गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचे आहे. सर्वप्रथम मजबूत पासवर्ड वापरणे महत्त्वाचे आहे. पासवर्डमध्ये मोठ्या लहान अक्षरांचा, आकड्यांचा आणि विशेष चिन्हांचा वापर करा. एकाच पासवर्डचा सर्वत्र वापर टाळा. मोबाईल किंवा संगणकात नेहमी अधिकृत ॲप्सच डाउनलोड करा आणि सॉफ्टवेअर वेळोवेळी अपडेट करत रहा. सार्वजनिक वायफाय वापरताना सावध रहा, कारण तो बहुधा सुरक्षित नसतो. आपल्या ईमेल किंवा सोशल मीडिया अकाउंटवर येणाऱ्या अनोळखी लिंकवर क्लिक करण्यापूर्वी दोनदा विचार करा. ऑनलाईन व्यवहार करताना फक्त सुरक्षित वेबसाईटचाच वापरा. वेबसाईटच्या पत्त्यासमोर असलेले HTTPS हे चिन्ह पहा. ते आपल्याला सुरक्षितता दर्शवते. आज डिजिटल जगातील धोके जितक्या वेगाने वाढत आहेत, तितक्याच वेगाने आपण सजग होणं आवश्यक आहे. जागरूकता हीच खरी सायबर सुरक्षा आहे. आपण स्वतः सुरक्षित राहिलो तर आपल्या कुटुंबियांची आणि मित्रांची माहिती देखील सुरक्षित राहील.